हॅलो फ्रेंड्स, मी लता L T B किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे डोसा. तर आपण हा डोसा बनवणार आहोत बेसन पीठ आणि रव्यापासून. तर चला तर आपण सुरुवात करूया. मी हा एक कप बेसन पीठ घेतलेले आहे आणि अर्धी अर्धा कप मी रवा घेतलेला आहे. आता हे मिक्स करून घेऊया. बेसन पीठ आणि रवा आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. सर्व एकत्र झालेले आहे. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून आपण बॅटर भिजवून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला थोडे थोडे पाणी घालून मिक्स करायचे आहे. आणखीन थोडे पाणी घालूया. दोन चमचे पुन्हा घातलेले आहे पाणी. आता हे बॅटर आपले बघू शकता आपण अशा कन्सिस्टन्सीचं आहे. आता हे आपण झाकून ठेवूया दहा मिनिटासाठी. बघा तर फ्रेंड्स, आपले दहा मिनिटे होऊन गेलेली आहे. तर अशा प्रकारे आपण बॅटर तयार करून घेतलेली आहे. बघू शकता आपण अशा प्रकारची आपले बॅटर तयार झालेले आहे. आता यात घालूया चवीनुसार मीठ. हेही मिक्स करून घेऊया. मी अर्धा चमचा इनो सॉल्ट घालत आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता. अशा प्रकारे आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. आपले बॅटर तयार झालेले आहे.
मी एक साईडला तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झालेला आहे. आता आपण यावर बॅटर घालून घेऊया. हलक्या हाताने आपल्याला पसरवायचे आहे. बघू शकता आपण आपला डोसा सुंदरसा डोसा बनलेला आहे. आता आपण यावर ही बटाटा भाजी घालत आहोत. बिना तेल आपण असा हा डोसा तयार केलेला आहे. बघू शकता आपण. आता अशा प्रकारचा आपला बेसन रवा डोसा तयार झालेला आहे. आता आणखीन एक प्रकार दाखवत आहे. अशा प्रकारे मी दुसराही डोसा घालून घेतलेला आहे. आता हा मी वेगळ्या वेगळ्या प्रकारे बनवत आहे. यावर घालूया थोडेसे तेल. मी तो पहिला बनवला तो तेल न घालता बनवलेला आहे, कारण खूप लोक बोलतात आम्हाला तेलाचे नको आहे, तर मी ह्या प्रकारे बनवलेला आहे. आता यामध्ये आपण घालूया थोडासा कांदा बारीक चिरलेला.
यात घालूया थोडीशी कोथिंबीर. तुम्ही शिमला मिरच्याही घालू शकता, चीजही घालू शकता, बटर चीज पण वापरू शकता. अशा प्रकारचा आपला डोसा मी तयार केलेला आहे. खूप क्रिस्पी झालेला आहे. तर आता आपण याला फोल्ड करूया, काढून घेऊया. बघू शकता फ्रेंड्स, अशा प्रकारे मी डोसा बनवलेला आहे. हा बटाटा भाजी सोबत बनवलेला आहे आणि हा कांदा कोथिंबीर घालून बनवलेला आहे. अशा प्रकारचा मी डोसा बनवलेला आहे. तुम्हाला माझी रवा डोसा स्पेशल बेसन आणि रव्यापासून बनवलेला आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे L T B kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.